राज्याचे वनमंत्री Sudhir Mungantiwar यांनी राज्यात राबवलेल्या महत्त्वाकांक्षी 33 कोटी वृक्ष लागवड मोहीम प्रकरणात त्यांना आता क्लीन चिट मिळाली आहे. कोणत्याही प्रकारची अनियमितता किंवा गैरव्यवहार न झाल्याचं समितीने स्पष्ट केलं आहे. मात्र जरी Sudhir Mungantiwar यांना क्लीन चिट मिळाली असली तरी याआधीही महायुतीत अनेक नेत्यांना क्लीन चिट देण्यात आली आहे. तर पाहूयात कोणत्या नेत्यांना कोणत्या प्रकरणात क्लीन चिट मिळाली आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूयात नुकताच क्लीन चिट मिळालेल्या Sudhir Mungantiwar यांचं प्रकरण काय होतं. राज्यात तत्कालीन फडणवीस सरकारच्या काळातील वनमंत्री Sudhir Mungantiwar यांनी 33 कोटी वृक्ष लागवडीची महत्त्वाकांक्षी मोहिमेची घोषणा केली होती. कालांतराने यामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुधीर मुनगंटीवारांवर केला होता. परिणामी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तत्कालीन वनमंत्री दत्ता भरणे यांनी या वृक्ष लागवडीच्या चौकशीसाठी समितीची घोषणा विधानसभेत केली होती. या समितीने केलेल्या सखोल चौकशीअंती सादर केलेल्या अहवालात कोणतीही अनियमितता किंवा गैरव्यवहार झाला नसल्याचे निष्कर्ष मांडण्यात आले. परिणामी 33 कोटी वृक्ष लागवड प्रकरणात Sudhir Mungantiwar यांना क्लीन चिट देण्यात आली असून त्यांच्यावर करण्यात आलेले सर्व आरोप खोडून काढण्यात आले. यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनाही क्लीन चिट मिळाली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी बँक म्हणजे शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने 20 जानेवारी रोजी विशेष न्यायालयात क्लोजर रिपोर्ट सादर केला. त्यामुळे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह 70 जणांना क्लीन चिट मिळाली. हे प्रकरण साखर कारखाना, सूतगिरण्या आणि इतर संस्थांनी सहकारी बँकांकडून घेतलेल्या कोट्यावधीच्या कर्जाशी संबंधित आहे. EWOने दाखल केलेल्या गुन्ह्यात Ajit Pawar यांचं नाव आरोपी म्हणून होतं. त्यानंतर सप्टेंबर 2020मध्ये EOWने त्यांच्या विशेष तपास पथकाला या प्रकरणात कोणतेही गुन्हेगारी पैलू आढळले नाहीत असे म्हणत क्लोजर रिपोर्ट दाखवला. त्यानंतर सप्टेंबर 2020मध्ये EOWने त्यांच्या विशेष तपास पथकाला या प्रकरणात कोणतेही गुन्हेगारी पैलू आढळले नाहीत असे म्हणत क्लोजर रिपोर्ट दाखल केला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यसभेचे खासदार Prafula Patel यांनाही क्लीन चिट मिळाले. Prafula Patel यांनी हवाई वाहतूक मंत्री असताना त्यांच्या विभागासह एअर इंडिया व अन्य लोकांच्या संगनमताने त्यांच्या मंत्रिपदाचा वापर एअर इंडियासाठी विमाने भाडेतत्वावर देण्यासाठी केल्याचा आरोप ठेवला होता. विमाने घेताना हा भाडेकरार करण्यात आल्याचाही आरोप त्यांच्यावर होता. तपासादरम्यान भाडेकरारात करार लवकर संपवण्याबाबतच्या कलमाचा उल्लेख आढळला नाही, त्यामुळे CBIने पटेल यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांना क्लीन चिट दिली. शिवसेनेचे लोकसभा खासदार RavindraWaikar यांनाही क्लीन चिट मिळाली आहे. Shiv sena खासदार रवींद्र वायकर यांना मुंबई पोलिसांनी क्लीन चिट दिली आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून न्यायालयात सी समरी रिपोर्ट दाखल करण्यात आला. या अहवालात मुंबई महापालिकेने वायकरांच्या विरोधात गैरसमजातून गुन्हा दाखल केल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलंय. तसंच रवींद्र वायकरांविरोधातले गुन्हे मागे घेतल्याची माहिती आहे. यानंतर IPS अधिकारी रश्मी शुक्ला यांनाही क्लीन चिट मिळाली आहे. राज्य गुप्तचर विभागात कार्यरत असताना रश्मी शुक्ला यांच्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात विरोधी पक्षांच्या नेत्यांचे फोन टॅपिंग झाल्याचा आरोप झाला होता. या प्रकरणी एक FIR Pune आणि दुसरी मुंबईच्या कुलाबा पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली. त्यांच्या विरोधातील हे दोन्ही FIR रद्द करण्याचे आदेश न्यायालयाने दिले.
परिणामी IPS अधिकारी रश्मी शुक्ला यांना मुंबई उच्च न्यायालयाकडून क्लीन चिट मिळाली. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.